रामकृष्ण हरिमंडळी संत नामदेव महाराज समाधी सोहळा नामदेव पायरी वत नामुची मिरासी पंढरी विटोबाचे घरी नांदनुक सेवा करू नित्य वाचू महाद्वारी नामाची उजरी ते साधू संता शरण जाऊ मनोभावे प्रसाद स्वभावे देती मज नामा आम्ही पायरीचे चिरे संत पाय हिरे देती वरी आयश आषाढ वैद्य त्रयोदशी म्हणजे संतश्रेष्ठ नामदेव महाराजांचा समाधी देत संतांच्या चरणधुळीचा लाभ व्हावा हो म्हणून नामामन्ये आम्ही पायरीचे चिरे वरी संत हिरे पाय देती असे म्हणत विठ्ठल मंदिराच्या पायरीशी समाधी घेतली नामदेव महाराजांच्या सोबतच त्यांच्या कुटुंबियांनी व संत जनाबाई यांनी सुद्धा याच ठिकाणी समाधी घेतली पंढरपुरात नामदेव महाराजांचे राहते घर केशिराज मंदिर व विठ्ठल मंदिर येथील नामदेव पायरी या दोन्ही ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो संत नामदेवांबद्दल थोडक्यात माहिती नामदेव नामदेव महाराज समाधी उत्सव साजरा केला जातो या उत्सवाचे आयोजन देहूकर फडतर्फे होते टेंभूकर मंडळी व व्यापारी वर्गाचे या उत्सवास सहकार्य असते त्रयोदशीला समाधीचे कीर्तन झाल्यावर महाद्वार व्यापारी वर्गातर्फे महाप्रसाद देतो मंदिर समितीतर्फे या प्रसादासाठी थोडा शिदा दिला जातो संत नामदेवांबद्दल थोडक्यात माहिती भक्त शिरोमणी संत नामदेव हे संत ज्ञानेश्वरांच्या कालखंडात होऊन गेले वारकरी संप्रदायाचे प्रचारक नामदेव महाराज नामवेदाचे व नामविद्येचे आद्य असलेले महाराष्ट्रातील हे थोर संत होत आपल्या कीर्तन कलेमुळे प्रत्यक्ष पांडुरंगाला डोलायला लावणारी अशी त्यांची कीर्ती होती संत नामदेव प्रत्यक्ष श्री विठ्ठलाच्या निकटवर्ती असलेला सखा होता असे मानले जाते संत नामदेव हे वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक असून भारतभर त्यांनी या बाबतीत भावनिक एकात्मता साधली भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत घेऊन जाण्याचे कार्य त्यांनी स्वकर्तृत्वाने केले दामा शेट्टी हे संत नामदेवांचे वडील व गोनाई त्यांची माता होती दामा शेट्टींचा व्यवसाय कपडे शिवणे हा होता म्हणजे ते शिंपी होते त्यांच्या अगोदरच्या सातव्या पिढीतील पुरुष येदुशेट हे सात्विक प्रवृत्तीचे भगवदक होते सध्याच्या हिंगोली जिल्ह्यातील नरसी बामणी नरसी नामदेव हे संत नामदेवांचे जन्मगाव होय नामदेवांचा जन्मप्रभाव नाम संवस्तरात शक्के अकराशे ब्याण्णव इसवी सन बाराशे सत्तरमध्ये मध्ये कार्तिक शुद्ध एकादशी रोहिणी नक्षत्रास रविवारी झाला संत नामदेवांना ऐंशी वर्षाचे आयुष्य लाभले त्यांचे बालपण हे पंढरपुरात गेले त्यांनी लहानपणापासूनच श्री विठ्ठलाची अनन्यसाधारण अशी भक्ती केली संत गोराकुंभार यांच्याकडे तेर ढोकी येथे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराज सोपानदेव मुक्ताबाई संत नामदेव चोखामाळा चोखा मेळा विसोबा खेचर आदी संतांचा मेळा जमला होता याच प्रसंगी संत ज्ञानेश्वरांच्या विनंतीवरून गोरोबा काकांनी उपस्थितांच्या आध्यात्मिक तयारीविषयी आपले मतप्रदर्शन केले होते या प्रसंगानंतरच संत नामदेवांना विसोबा खेचर हे आध्यात्मिक गुरु म्हणून लाभले पत्नी राजाई मोठी बहीण आऊबाई नारा विठा गोंदा महादा हे त्यांचे चार पुत्र व एक मुलगी लिंबाई असा संत नामदेवांचा परिवार होता त्यांच्या कुटुंबात एकूण पंधरा माणसे होते स्वतःला नामय्याची दासी असे म्हणणाऱ्या संत जनाबाई या त्यांच्या परिवारातील एक सदस्य होत्या संत नामदेवांची अभंग गाता सुमारे पंचवीसशे अभंग प्रसिद्ध आहेत त्यांनी शौरसेनी भाषेत काही रचना सुमारे एकशे पंचवीस पदे केली त्यातील सुमारे बासष्ट अभंग नामदेव की मुकबानी शीख पंतांच्या गुरुग्रंथ साहेबमध्ये गुरुमुखी लिपीत घेतलेले आहेत संत नामदेवांनी आदि समाधी व तीर्थावेळी किंवा तीर्थावली या ग्रंथातील तीन अध्यायातून संत ज्ञानेश्वरांचे चरित्र सांगितले आहे कीर्तनात अनेक चांगल्या ग्रंथांचा उल्लेख असे यावरून ते बहुश्रुत व अभ्यासू असल्याचे आपल्याला लक्षात येते नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग अशी त्यांची योग्यता होती नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जेगी ह्या त्यां हे त्यांच्या आयुष्याचे ध्येय होते भगवंतांच्या व साधू संतांच्या चरण स्पर्श व्हावा म्हणून पंढरपूर येथील वठ्ठल मंदिराच्या महाद्वारे पायरीचा दगड होण्यात त्यांनी धन्यता मानली संत नामदेव हे आषाढवद्य त्रयोदशी शक्के बाराशे बहात्तरमध्ये शनिवारी तीन जुलै तेराशे पन्नास रोज रोजी, रोजी पंढरपूर येथे पांडुरंगचरणी विलीन झाले नक्की दिनांकाविषयी एक वाक्यता दिसून येत नाही संत नामदेव हे कीर्तने करत करत भारतभर फिरले